नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान कधी मिळणार यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला आता अपेक्षा लागलेली आहे. तर मित्रांनो, कालच राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एका सभेत सांगितलं की शेतकऱ्यांना हे अनुदान कधी मिळणार आहे. तर मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी पात्र ठरलेले आहेत. आता यामध्ये चार हजार दोनशे कोटी रुपये कापूस सोयाबीन अनुदानाला मिळणार आहेत. म्हणजे राज्यातील शेतकऱ्यांना चार हजार दोनशे कोटी रुपये आता हे या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता मित्रांनो, यामध्ये जर बघायला गेलं तर यासाठी किती शेतकरी पात्र होणार, तर दोन हजार तेवीसची खरीप ई पीक पाहणी केलेले हे शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत. म्हणजे राज्यातील ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये खरीप ई पीक पाहणी केली आहे असे सर्व शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे अकाउंट आधार बँकला लिंक असणे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे बँक खात्याला तुमचा आधार लिंक नसेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक खूप गरजेचं असणार आहे. बरं, आता दुसरी प्र गोष्ट ती म्हणजे तुमच्या कृषी खात्याचे संमतीपत्र देणे तुम्हाला खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता जे संमतीपत्र शासनाचं निघाले आहेत त्यामध्ये तो तुम्हाला फॉर्म भरणं आहे, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर ब जाऊन बघू शकतात. ते संमतीपत्र कसं भरायचं, कशा पद्धतीने ते त्याचा पी डी एफ ही तुमच्या कृषी सहाय्यकाला द्यायचे आहेत. आणि यामध्ये मित्रांनो, हे अनुदान जे आहे हे अनुदान तुम्हाला डी बी टीद्वारे डायरेक्ट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. यामध्ये तुम्हाला ई के वाय सी करायची किंवा अतिवृष्टीची जशी ई के वाय सी करणे गरजेचे असते तसा वगैरे काही नाही, हे डायरेक्ट अनुदान ते तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि यासाठी सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला ई पीक पाहणी करून पण जर सात बाऱ्यावर नोंद असेल गरजेची आहे. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही ई पीक पाहणी केली असेल किंवा जर ई पीक पाहणी केली नसेल तर तुमच्या सात बाऱ्यावर जी पिकाची नोंदणी असेल, तुमचे जे पीक आहेत त्यांची जर तुमच्या सात बाऱ्यावर नोंद असेल तरी तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो, कापूस अनुदानासाठी दोन हेक्टर आणि सोयाबीन अनुदानासाठी दोन हेक्टर अशी मर्यादा यामध्ये दिलेली आहे. म्हणजे प्रत्येकी पिकासाठी दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा यामध्ये असणार आहे. आणि मित्रांनो, हे अनुदान तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यावर आता जमा होणार आहेत. पण ते जमा होण्या अगोदर तुम्हाला हे काम करणं खूप गरजेचं आहे. ते म्हणजे तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक गरजेचं आहे आणि जे तुम्हाला संमतीपत्र दिलेलं आहे ते तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणं गरजेचं आहे. तर मंडळी, हे होतं कापूस सोयाबीन अनुदानाबद्दल छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.